नमस्कार मित्रांनो, आज घटस्फोटाच्या केसची पहिली सुनावणी होती. वीणा एकटीच पहाटे लवकर कोर्टाच्या बाहेर येऊन बसली होती. तिने एक जुनी साडी घातली होती. तिच्या चेहऱ्यावर ना मेकअप होता ना चैतन्य. ती उदासपणे कोर्ट उघडण्याची वाट पाहत होती. थोड्याच वेळात अर्जुन सुद्धा आला. त्याच्यासोबत त्याची आई, बहीण आणि मोठा भाऊ होता. तो स्वतःच्या आलिशान कारमध्ये आला होता. अर्जुनची नजर वीणावर पडली तेव्हा त्याने तिला नजरेआड करून पुढे जात राहिला. दोन वर्षापासून वीणा आणि अर्जुन वेगळे राहत होते. वीणा एक अनाथ मुलगी होती. लहानपणीच तिच्या आई वडिलांचा मृत्यू झाला होता. मामाने तिला सांभाळून मोठं केलं होतं. शिक्षण घेत असताना अर्जुन तिच्या प्रेमात पडला आणि तिला लग्नासाठी पटवू लागला. अर्जुन संपन्न संपूर्ण घरात संपन्न घरातील मुलगा होता, म्हणून वीणाच्या मामाने हा प्रस्ताव स्वीकारला. त्यानंतर वीणाचा अर्जुन सोबत विवाह झाला. एका गरीब आणि अनाथ मुलीला श्रीमंत घर मिळालं, प्रेमळ नवरा मिळाला होता. असं वाटत होतं की वीणाचं नशीब उघडलं आहे. पण पुढचं आयुष्य खूप कठीण होतं, कारण घरात अर्जुनच्या शिवाय कोणालाही वीणा आवडत नव्हती. अर्जुनच्या हट्टामुळे हे लग्न झालं होतं. अर्जुनने घर सोडण्याची धमकी देऊन घरच्यांना पटवून घेतलं होतं. अर्जुनचा भाऊ, बहीण, आई आणि वडील सगळेच अर्जुनला वीणाला वीणाला सोडावं असं सांगत होते. मग षडयंत्राचा खेळ सुरू झाला. अर्जुन काहीच समजू शकला नाही. रोज वीणाला वाईट आणि वेडपट ठरवलं जात होतं. एका वर्षात घरात असं वातावरण तयार झालं की अर्जुन सुद्धा वीणाचा तिरस्कार करू लागला. नवऱ्याची साथ होती तोपर्यंत वीणा लढत राहिली, पण जेव्हा नवरा सुद्धा घरच्यांच्या बोलण्यामध्ये येऊन तिची उपेक्षा करू लागला तेव्हा ती तुटून गेली आणि सासर सोडून मामाच्या घरी परतली. पण तिचं नशीब तिथंही तिच्या विरोधात होतं. प्रत्येक पावलावर साथ देणारा मामा हृदयविकाराने देवाघरी गेला. मामी तर आधीच तिच्यावर राग धरून बसली होती. मामाच्या निधनानंतर काही दिवसांनीच वीणाला घरातून बाहेर काढलं. आता ती अनाथच नव्हे तर बेघरही झाली. कसंबसं तिला एक ब्युटी पार्लरमध्ये काम मिळालं. ती दरमहा चार हजार रुपये मिळवत होती, ज्यातल्या दोन हजार रुपये भाड्यापोटी जात होते. उरलेल्या दोन हजार रुपयात ती आपला घरखर्च चालवत होती. अर्जुनचं घर सोडून तिला दोन वर्षे झाली होती. अचानक तिला एक नोटीस मिळाली, ज्यामध्ये अर्जुनने तिला घटस्फोटाची मागणी केली होती. आज त्या घटस्फोटाच्या केसची पहिली सुनावणी होती. कोर्टाच्या हलकाऱ्याने तिचं नाव पुकारलं तेव्हा ती आत गेली. अर्जुन आधीच आपल्या भावाबरोबर आई आणि बहिणीच्या सोबत तिथं बसला होता.
केस सुरू झाली तेव्हा अर्जुनच्या वकिलाने पहिल्यांदा दोघांच्या लग्नाची खोटी आणि तयार केलेली गोष्ट सांगितली आणि मग म्हणाला, जज साहेब, माझ्या मुवक्किलासोबत खूप मोठी फसवणूक झाली आहे. साधी वाटणारी वीणा देवी एक चरित्रहीन स्त्री आहे. तिचे अनेक पुरुषांसोबत संबंध आहेत. वीणा देवीच्या सासूने तिला अनेकदा दुसऱ्या पुरुषांसोबत पकडले आहे. ती एक अत्यंत खालच्या पातळीची स्त्री आहे. तिने निष्पाप अर्जुनला प्रेमाच्या जाळ्यात अडकवलं आणि त्याचं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. जजने वीणाला विचारले, तुझ्याकडे वकील आहे का? वीणा म्हणाली, नाही जज साहेब. जज म्हणाले, जर तू वकील अफोर्ड करू शकत नाहीस तर कोर्ट तुझ्यासाठी वकिलाची सोय करू शकतं. वीणा म्हणाली, नाही जज साहेब, मला वकील नको. जजने विचारले, तू तुझ्यावरचे आरोप स्वीकारतेस का? वीणा शांतपणे म्हणाली, मी कोणत्याही खोट्या आरोपाला स्वीकारत नाही, मग तो वकील असो किंवा कोणीही दुसरा. पण माझा नवरा एकदा हे म्हणेल की त्याचा वकील माझ्यावर जे आरोप लावत आहे ते खरे आहेत, तर मी सगळे आरोप मान्य करेन आणि घटस्फोटाच्या कागदांवर सही करून त्याला माझ्या आयुष्यातून मोकळं करेन. जज साहेब म्हणाले, मिस्टर अर्जुन, तुमचे वकील तुमच्या पत्नीवर जे आरोप लावत आहेत ते तुम्ही मान्य करता का? कटघऱ्यात येऊन उत्तर द्या, कारण हे एका स्त्रीच्या चारित्र्य आणि सन्मानाचा प्रश्न आहे. अर्जुन कटघऱ्यात आला आणि वीणाच्या डोळ्यात बघून म्हणाला, माझ्या वकिलाने जे काही माझ्या पत्नीवर आरोप लावले आहेत ते सगळे खोटे आहे. ती एक पतिव्रता आणि पवित्र स्त्री आहे. माझ्या नजरेत तिच्यापेक्षा पवित्र व्यक्ती या जगात कोणीच नाही. इतकं ऐकलं की कोर्टात कानाफुसी सुरू झाली. अर्जुनचा वकील आणि त्याची आई अर्जुनकडे संतापाने बघत होते. जज साहेबांनी अर्जुनच्या वकिलाला फटकारलं आणि म्हणाले, अशा प्रकारच्या खोट्या दलिलावर तुमचं वकिलाचं लायसन्स देखील रद्द केलं जाऊ शकतं. पुढच्या वेळी याची काळजी घ्या. नंतर जजने पंधरा दिवसांनी दुसरी तारीख देऊन सुनावणी बरखास्त केली. अर्जुन आणि त्याचं कुटुंब आपल्या घरी परतलं. वीणा सुद्धा आपल्या घरी निघून गेली. रात्रीचे आठ वाजले होते. वीणा जेवण करत होती. घरात पैशांची खूपच तंगी होती, त्यामुळे तिने भाजी केली नव्हती. बाजारातून पाच रुपयांच्या मिरच्या आणल्या होत्या. ती ठेचा आणि भाकरी खात होती. इतक्यात कुणीतरी दारावर टकटक केली. तिने दार उघडलं तर समोर अर्जुन उभा होता.
अर्जुनला असं अचानक पाहून ती घाबरली. ती काहीच बोलू शकली नाही. अर्जुन आत आला. त्याने पाहिलं की प्लेटमध्ये फक्त भाकरी आहे आणि भाजीच्या नावाखाली हिरव्या मिरचीचा ठेचा. तिने धीर करून विचारलं, काय काम पडलंय जेवढं तुम्ही इतक्या रात्री इथे आलात? अर्जुन म्हणाला, तुझी माफी मागायला आलो आहे. मला माहीत नव्हतं की माझा वकील तुझ्यावर इतके घाणेरडे आरोप करेल. वीणा म्हणाली, जेव्हा नातच राहिलं नाही तर माफी मागण्याचा काय उपयोग? जा, मी तुला मोकळं केलं. माझं संपूर्ण आयुष्य दुःखात गेलं, पण तुम्ही या गरीब मुलीवर प्रेम केलंस त्याबद्दल धन्यवाद. तुम्ही मला तुमच्या घराची इज्जत बनवलीस त्याबद्दलही धन्यवाद. अर्जुन म्हणाला, एक गोष्ट सांगू? वीणा म्हणाली, काय? अर्जुन म्हणाला, माफ करशील? वीणा म्हणाली, कशाबद्दल? अर्जुन म्हणाला, तुझ्याशी वाईट वागणुकीबद्दल. तुझ्यावर विश्वास न ठेवता माझं संपूर्ण कुटुंब तुला घरातून बाहेर काढायला पाहत होतं. त्यामुळे सगळे तुझ्या मागे लागले होते. मीही त्यांच्याच बोलण्यात आलो. त्यासाठी माफ कर. वीणा म्हणाली, जा, माफ केलं आणि आता मी कोर्टात येऊ शकणार नाही. कागदपत्र घरी पाठवा, सही करून देईन. अर्जुन म्हणाला, एक शेवटची इच्छा आहे, पूर्ण करशील का? वीणा म्हणाली, काय? अर्जुन म्हणाला, आज शेवटचं तुझ्यासोबत बसून जेवण करू इच्छितो. खाऊ घालशील का? वीणा रागाने म्हणाली, माझ्या गरिबीचा उपवास करायला आलायस का? अर्जुन म्हणाला, नाही, आज काही क्षण तुझ्यासोबत जगू इच्छितो. तू माझं पहिलं आणि शेवटचं प्रेम आहेस. वीणा म्हणाली, चला माझ्या घरातून बाहेर पडा. अर्जुन म्हणाला, शेवटची इच्छा पण पूर्ण करणार नाहीस का? ती म्हणाली, जो माणूस बरोबर आणि चुकीत फरक करू शकत नाही त्याच्यासोबत मी एक क्षणही घालवू इच्छित नाही. अर्जुन म्हणाला, एक संधी दे, मी माझ्या चुका सुधारू इच्छितो. मला तुझ्यासोबत संपूर्ण आयुष्य घालवायचं आहे. माफ करशील का? वीणा म्हणाली, का वारंवार माफी मागताय? मला तुमच्याशी काही तक्रार नाही. लहानपणापासून लग्नापर्यंत मी कधीच हे अपेक्षित केलं नाही की कुणी मला प्रेम करावं, कारण देवाने माझं नशीबच असं बनवलं होतं. मग तिने भाकरी आणि ठेचा दाखवत म्हटलं, हे जेवण बघताय ना, हेच माझं आवडतं जेवण आहे. मामीनं मला नेहमीच हेच जेवायला दिलं होतं. तुमच्या घरात एक वर्ष राहिले, चांगल्या जेवणाची सवय लागली होती, पण आता ठीक आहे. दोन वर्ष झाली पुन्हा एकटी राहते आहे. जीवनाचा हा प्रवास पुन्हा सुरू झाला आहे. मला वाटतं आता यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये.
म्हणून तुम्ही निघा. आता मी तुमच्यासोबत चालू शकत नाही. तुमचा पैसा, गाडी, बंगला सगळं तुमचंच राहू द्या. घटस्फोटानंतर मला काहीही नको, ना कुठली संपत्ती ना भत्ता. अर्जुन म्हणाला, इतकी कठोर होऊ नकोस. मी आता कुठेही जाणार नाही. इथंच राहीन. हवं तर धक्के मारून बाहेर काढ मग. अर्जुनने भाकरी आणि ठेचा घेऊन खायला सुरुवात केली, पण एक घासही गळ्याखाली उतरेना. गळ्यात अडकला आणि उचकी सुरू झाली. वीणाला हसू आलं. तिनं पाण्याचा ग्लास देत म्हटलं, हे गरिबाचं अन्न आहे अर्जुन. तुमच्या श्रीमंतीतल्या तोंडाला हे पटणार नाही. पाणी घ्या. तिला हसताना पाहून अर्जुन तिच्याकडे बघत राहिला. ह्याच हसऱ्या चेहऱ्यावर तर तो वेडा झाला होता. पाणी पित असतानाही तो तिच्याकडेच पाहत होता. वीणा नजरेला नजर देऊ शकली नाही. तिने नजर खाली झुकवली. अर्जुनने तिचा हात पकडला आणि म्हणाला, वीणा, एक संधी आणखीन दे ना. मी तुझ्याशिवाय जगू शकत नाही. वीणा त्याचा हात न सोडता म्हणाली, दोन वर्षे झाली माझ्याशिवायच तर राहत होता. अर्जुन म्हणाला, राहत होतो म्हणशील, दिवस काढत होतो. रात्रंदिवस तुझाच विचार करत होतो. घरी असताना दरवाजावर नजर ठेवायचो आणि मनात म्हणायचो, कदाचित तू परत आली असतीस. लक्षात घे वीणा, आपण आता वेगळे राहणार नाही. मला तुझ्यासोबतच जगायचं आहे. वीणाने म्हटलं, माझा हात सोडा. अर्जुन म्हणाला, नाही. वीणाने प्रेमाने म्हटलं, एकदा सोड ना. अर्जुनने हात सोडला आणि वीणा थोडी त्याच्याजवळ आली. मग अचानक त्याच्या गळ्यात पडून जोरजोराने रडू लागली. अर्जुनने तिला मिठीत घट्ट घेतलं आणि स्वतःही तिच्यासोबत रडू लागला. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल.